Good evening, good night. खूप दिवसांनी लाईव्ह आले आम्ही. बरेच दिवस झाला यूट्यूबचे व्हिडिओ सुद्धा आम्ही टाकलेले नाही. <laughs> आणि गुड्डा
माझ्याकडे तोंड कर तुला.
मला सांगितलंय तुझे जास्त मोबाईलचा लाईट करायचा नाहीये असं सांगितलंय. जास्त लहान मुलांनी मोबाईल घ्यायचं नाही म्हणून सांगितलं गुड्डा.
अरे मम्मी, मला व्हिडिओ तू दाखव.
अरे व्हिडिओ कुठे काढते, अजून काढायचंय. मी काढल्यावर तिला सांगेल ना. नाही काढलं. लोक चांगले नसतात ना तिथं,
म्हणाले
म्हणून म्हणाले तू घेऊ नको, तू दिसू नको, तू व्हिडिओ काढ ना, व्हिडिओ काढू म्हणा.
त्याला खाते त्याला खाते.
Welcome to live remember. काय करते ग?
पागल.
शी गांड, काय पण बोलतेस का? इथं व्हिडिओ चालू आहे. काय काय
पाय
तू तर म्हणले ना मला पाठ दाबते, झोपलीस तू तर.
दाबले.
अच्छा उलट का?
नाही.
त्याला मी म्हणलं ना होमवर्क कर. एकही नाही आलाय, जाऊ दे.